आणि एस आय टी अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी करते सर्व जनतेचा विश्वास एस आय टीवरती आहे आज जे ताब्यात घेतलेला आहे पोलिसांचीच त्या ठिकाणी म्हणजे रणनीती जी आहे ती व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी पोलिसांची चाललेली आहे म्हणजे सहाशे सदोतीस बस मोका याच्यामध्ये ही मला वाटतं मागण्यात आलेली आहे रिमांड आणि कोर्टाने ते दिलेली आहे आणि त्याच्यात आणखी हे का परत परत मिळतंय विष्णूचा जे आणि स्वतःचा मोबाईल कुठेतरी बाहेर फेकून शेवटच्या दोन दिवसाचं संभाषण लपवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे मग ते त्याने लपवायचा प्रयत्न केला या तर याच्या माध्यमातून ओपन करण्याचं प्लॅनिंग मला वाटतं यासाठीचं आय टीचं ते बिहार अशी प्रसिद्धी करू नका त्यावेळी मला मग ते लहान मुलांच्यावरती मी बोलणार नाही हे जर त्यांचे थोरले बंद बोलले तर त्याच्यावरती प्रतिक्रिया देईल मात्र अशा पद्धतीनं तुमचं नाव न घेऊ लहान किलांच्यावरती बोलणार नाही मानला ना हां आणि जात पातीचा हा विषय नाही हे गुंडगिरी फाट माप संपत्ती गोळा करणं लोकांचे दिवसा ढवळे मोर्दे पाडणं हे थोडेच संतोष देशमुख पर्यंत पर्यंत आतापर्यंत आम्हाला जातीवादी जातीवादी म्हणत होते महादेव मुंडेच पंधरा महिने का सापडला नाही आणि आता ज्यावेळेस डिवाय स्पीकर तपास दिला जे लोक पंधरा वीस लोक गायब झालेत ना परळीतून म्हणजे ह्याच लोकांनी मारलेला आहे तो सापडतील कुठे पळत जातील